2023च्या अतिवृष्टीमध्ये मृत्यू पावलेल्या विन्हेरे येथील अशोक शिवदे यांच्या परिवारास आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाच्या वतीने 4 लक्ष रुपयांचा धनादेश सुपूर्त करण्यात आला. कैलासवासी अशोक शिवदे यांचा 2023 साली अतिवृष्टीमध्ये आलेल्या महापुरात शेतावरून येत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने वाहून गेले. त्यामुळे त्यांचा दुर्दैवी अंत झाला. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने शासन दरबारी पाठपुरावा करून शिवदे यांच्या पत्नी अर्चना शिवदे यांच्याकडे 4 लक्ष रुपयांचा धनादेश नायब तहसीलदार भोजे साहेब यांच्या उपस्थितीत आणि कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य निलेशजी ताटरे यांच्या उपस्थितीत देण्यात आला. शिवदे यांच्या परिवाराला शासनाकडून अर्थसहाय्य मिळावे यासाठी आमदार भरतशेठ गोगावले यांच्याकडून स्थानिक पदाधिकारी निलेश ताटरे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. Bureau report, Tej Marathi news.